आपला टॉपिक आहे Refraction of light आणि आज आपण जो एक्सपेरिमेंट परफॉर्म करणार आहोत त्याचं नाव आहे apparent bending of pen. यासाठी आपण काय केलेलं आहे बाळांनो, एक ग्लासचा कप घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण काय करणार आहोत, एक पेन काय केलेला आहे, इन्सर्ट केलेला आहे. आता प्रथमदर्शी आपल्या काय लक्षात येतं की जो काही पेन आहे तो कसा दिसतोय आपल्याला, स्ट्रेट दिसतोय. आता आपण काय करणार आहोत, पर्टिक्युलर या ग्लासमध्ये आपण काय करणार आहोत रे, वॉटर पोअर करणार आहोत. वॉटर पोअर केल्यानंतर आपल्या काय लक्षात येतं रे बाळांनो की जो काही पेन आहे तो जो त्याचा पहिला शेप होता तो शेप तसा दिसतोय का आता नाही, आणि तो स्ट्रेट पण दिसत नाही, तो कसा दिसतोय, बेंड झाल्यासारखा दिसतोय. मग यामागचं जे काही रिझन आहे ते काय आहे रे बाळांनो, यामागचं जे रिझन आहे त्याला आपण काय म्हणत असतो, Refraction of light. आता Refraction of light जो आहे तो कसा रोल प्ले करतो, एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियममध्ये ट्रान्सफर होत असताना तो काय होत असतो रे, बेंड होत असतो. आता बेंड होणं याच्या मागचं कारण ह्या एक्सपेरिमेंटमध्ये कसं दिसतंय की जो काही स्पीड ऑफ Light आहे तुमचा एअरचा तो जास्त आहे ऍज कम्पेअर टू काय रे, speed of light in water, आणि त्यामुळे हा पेन काय झालेला दिसतोय तुम्हाला, बेंड झालेला दिसतोय. आणि या मागची जी कन्सेप्ट आहे त्याला आपण काय म्हणत असतो, refraction of light. Thank you.